लकी. या.
नमस्कार. अभिव्यक्तीचा मुक्तविष्कार असणाऱ्या मुक्तपीठमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, मराठी भाषेसाठी आणि सगळ्यात महत्वाचं मराठी सिनेसृष्टीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. आपल्याला माहितीच आहे की जगभरामध्ये चित्रपटांचे वेगवेगळे चित्रपट महोत्सव भरवले जातात आणि त्यात सगळ्यात प्रतिष्ठेची, सगळ्यात नामांकित असे जे काही फिल्म फेस्टिवल असतात त्यापैकी एक आहे कान्स फिल्म फेस्टिवल. मराठीमधले चार चित्रपट कान्स चित्रपट महोत्सवासाठी आज नॉमिनेट झालेले आहेत किंवा त्यांची निवड करण्यात आलेली असं आपण म्हणूयात. ते अशा चार चित्रपटांपैकी एक चित्रपट आहे जो त्याच्या नावाने वेगळा वाटतो, तो आहे खालिद का शिवाजी. मुळात हे नाव ऐकल्यावरती अनेकांना थोडंसं अंगावरती येतं, थोडंसं काहीतरी वेगळं वाटतं की अरे नेमका हा चित्रपट काय आहे, कारण की आजचं जे काही राजकीय आणि सामाजिक वातावरण आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, अशा परिस्थितीमध्ये खालिद का शिवाजी हा शिवाजी नेमकं काय सांगतोय किंवा हा खालिद नेमकं काय सांगतोय याची ही गोष्ट आहे. आणि याच खालिद का शिवाजी हा जो चित्रपट आहे हा कान्स चित्रपट महोत्सवासाठी प्रकार आज निवड झालेली आहे. चित्रपटाचे दिग्दर्शक आणि प्रोड्युसर श्री राज मोरे हे आपल्या बरोबर आहे आणि ज्यांनी खालिदचा रोल केलेला आहे तो अत्यंत गुणी कलाकार तो क्रिश मोरे आपल्या बरोबर आहे. मला आनंद होतो हे सांगायला की Ajanta Ellora international film festival असतो, तिथे हा चित्रपट मी बघितला त्या फिल्म फेस्टिवलमध्ये आणि या चित्रपटाच्या प्रेमात पडलो. सर, मला मोरे साहेब तुमच्याकडून पहिला प्रश्न नेमका हाच आहे, तुम्ही या गोष्टीच्या प्रेमात कसे पडलात, या चित्रपटाची नेमकी गोष्ट काय आहे,
अ, गोष्ट ही खरं तर दोन एक अडीच वर्ष पहिलीची आहे आणि तिथून ते चालू झालेली आहे. कोणत्याही चित्रपटाचा प्रवास हा एक दोन दिवसाचा नसतो. कमीत कमी दोन अडीच वर्ष लागले या फिल्मला बनवण्यासाठी. आणि माझ्या पहिल्याच फिल्मला नॅशनल अवॉर्ड भेटल्यामुळे आणि काहीतरी एक, एक विषय डोक्यात येत होता, महाराजावर काहीतरी एक नवीन विषय करायचा म्हणून. आणि माझा जो रायटर आहे कैलाश वाघमारे, आणि आम्ही सतत काहीतरी शोधत होतो आणि आम्हाला एक गोष्ट हातात लागली आणि ती म्हणजे खालिद का शिवाजी.
काय नेमकी गोष्ट आहे जी कान्स पर्यंत जाते आहे आणि वेगवेगळ्या चित्रपट महोत्सवांमध्ये या चित्रपटाने आपल्या गोष्टीचा डंका वाजवलाय, काय गोष्ट सांगता येईल? म्हणजे तुमचं मला माहिती चित्रपट प्रदर्शित व्हायचा आहे, लोकांना आता उत्सुकता अजून वाढणार आहे लोकांची, पण तरी सुद्धा हा चित्रपट का बघावा लोकांनी, काय गोष्ट सांगताय तुम्ही?
कारण हे हे तुमची आणि आमची गोष्ट आहे खरं तर. आता खरं तर ही दोन हजार चोवीस पंचवीस या काळातली गोष्ट आहे. खरं काय होतं की महाराजा पिक्चर येत आहे, तिथे एक इतिहासकालीन हे जुने पिक्चर येत आहेत, त्या काळात काय झालं होतं, पण ही जी गोष्ट आपण सांगतोय ही व्हेरी कंटेम्पररी फिल्म आहे, आजची गोष्ट सांगतोय. आणि खालिद सर्वांना आवडणारी गोष्ट आहे, सर्वांची सर्वांची गोष्ट आहे.
या चित्रपट ज्यावेळेस मी बघितला त्यावेळेस माझी पहिली प्रतिक्रिया अशी होती की हा चित्रपट महाराष्ट्राचा चित्रपट आहे, महाराष्ट्राच्या डीएनएचा चित्रपट आहे. यातून थोडंसं, कारण की आपल्याला मोरे साहेब मला क्षमा करा, पण आपल्याला थोडंसं प्रेक्षकांना सांगावं पण लागेल की नेमका चित्रपटामधून काय दिसतं हे नाही, पण चित्रपट आहे कशावरती हे सांगितलं पाहिजे. बघा, काही दिवसात ट्रेलरही
खालिद ही ही गोष्ट आहे का खालिद नावाच्या मुलाची गोष्ट आहे. त्याच्या खरं तर ही एक गोष्ट टीजिंगवर किंवा आपण एखाद्या आपण याच्या पहिले चित्रपट बघितलेल्या कोणाला जाती म्हणून आपण चिडवतो, कोणाच्या वर्णावर चिडवतो, तर ही टीजिंगवर गोष्ट आहे.
कोणा चिडवतो नाही का, तर ही टीजिंगवर खरं तर खालिदला त्याच्या वर्गामध्ये अफजल खान म्हणून लोक मुलं चिडवतात आणि त्या चिडवल्यानंतर त्याला खूप सारे प्रश्न पडतात की मलाच का, का मी मुसलमान आहे म्हणून, या
खालिदला त्याच्या वर्गामध्ये अफजल खान म्हणून मुलं चिडवतात आणि त्या चिडवल्यानंतर त्याला खूप सारे प्रश्न पडतात, मलाच का, का मी मुसलमान आहे अफजल खान हा शिवाजी महाराजाचा दुश्मन होता, हे असंख्य प्रश्न आहेत खालिदच्या मनात आणि त्या प्रश्नाचे उत्तर तो शोधायला लागतो. आजीला, त्याच्या वडिलांना, सरांना, सर्वांना विचारतो आणि त्या प्रश्नातून तो शिवाजी महाराला महाराजांना शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचंच खरं उत्तर आहे खालिद का शिवाजी.
मी आता खरं तर क्रिशकडे येतो, कारण की क्रिशने अप्रतिम काम केलंय चित्रपटामध्ये. क्रिश, तू कितवीला आहेस आणि चित्रपटात काम करतानाचा अनुभव कसा होता?
मी आठवीला.
चित्रपट कर काम करतानाचा अनुभव कसा होता चित्रपटातला?
खूप छान होता. मला माझा पहिलाच प्रोजेक्ट होता खालिद का शिवाजी आणि पप्पाने मला सिलेक्ट केलं तर माझा खूप अनुभव चांगला होता. शूटिंग पण खूप चांगली होती. काही काही सीन एकदम एन्जॉय झाले होते, म्हणजे खूप चांगले सीन झाले आणि माझी माझी पण टीम, खालिद का शिवाजीची टीम, ते खूप चांगले मला सपोर्ट करत होते की माझा प्रो पहिला प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे मला सपोर्ट केली, हेल्प केले, त्याच्यामुळे मला खूप आवडलं काम करताना.
बरं, हा जो चित्रपट आहे, चित्रपटामध्ये तू पहिल्यांदाच काम केलंस ना या
हो हो हो.
चित्रपटात, की यापूर्वी अजून कुठे काम केलं होतंस
हो, माझं हे पहिलंच काम होतं. माझा पहिलाच प्रोजेक्ट होता.
या चित्रपटासाठी? मग या चित्रपटासाठी काय तयारी केली? काय वर्कशॉप केलं, काय कुठे ऍक्टिंगचं तू काय ट्रेनिंग घेतलंस, काय केलंस नेमकं?
नाही, पहिले मी काही ऍक्टिंग वगैरे काही नाही करत होतो. तर अ, सहा महिन्याचं माझं वर्कशॉप झालं होतं या फिल्मसाठी. तर मी फुल्ली वर्कशॉप केलं सहा महिने. माझे फुल डायलॉग्स लर्न होते, ॲक्शन्स कसे, एक्सप्रेशन सगळे माझ्या बरोबर झालतं. तर मी माझा फुल हंड्रेड पर्सेंट बेस्ट दिलं या फिल्मसाठी.
अ, मला राज मोरे यांना प्रश्न विचारायचा आहे. मोरे साहेब, आपण बघितलं की गेल्या काही वर्षामध्ये, म्हणजे तसं बघायला गेलं तर मग लक्ष्मीकांत बेर्डे साहेब असतील, अशोक सराफ साहेब असतील, सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे, ह्या चार लोकांचा जो एक एरा होता, मग त्यामध्ये विजय भाटकर असतील किंवा इतर अनेक अनेक मंडळी ज्यांनी मराठी चित्रपट जिवंत ठेवला. मात्र मराठी चित्रपट सृष्टीला पुनरुज्जीवित करण्याचं जर क्रेडिट कुणाकडे जात असेल तर माझ्या मते ते श्वास चित्रपटाला जातं, की तिथून त्यांनी पुन्हा एक वेगळ्या धाटणीच्या चित्रपटांनी उभारी घेतली. तो ऑस्करचा आपली एंट्री म्हणून गेला होता. अशा परिस्थितीमध्ये नंतर एक पूर्ण ग्रामीण भागातल्या चित्रपटांची लाट आली आहे. पण हे चित्रपट ग्रामीण धाटणीचे जरी असले तरी ते ग्रामीण जीवन सांगत नाही, ती ग्रामीण गोष्ट सांगतात. आपण मला सांगा, आपल्यालाही हे असंच का निवडावंसं वाटलं? अ, बहुतेक मोरे साहेब कट झाले आहेत. आपण राजची आपण राज मोरे साहेब येईपर्यंत पुन्हा क्रिशशी बोलूयात. क्रिश, कुठले कुठले सीन एन्जॉय केलेस तू? तुला कुठला कुठला सीन आवडला तुझा स्वतःचा?
मला एक सीन आहे, हॉर्सवर आहे. मी शिवाजी महाराजचे डायलॉग बोलतो त्याच्यावर, म्हणजे शिवाजी महाराज माझ्या ड्रीम असं असते.
हा,
तर मला हॉर्सचे सीन खूप आवडले. रनिंग सीन्स खूप होते माझे, की मी पहाडावरून रन अ, धावत आहे जंगलामध्ये इकडे तिकडे. खूप चांगलं मला वाटलं. आणि सगळ्यात सीन तो आंघोळीचा, जेव्हा मी घरात माझ्या आंघोळ करतो तेव्हा पाण्यानेच भरलं होतं, तेव्हा तो सीन मला खूप आवडतात ते वाले.
अच्छा अच्छा. तुझी जी आजी दाखवली आहे या चित्रपटामध्ये, ती आजी बोलताना खूप विदर्भाच्या पद्धतीचं हिंदी मिश्रित मराठी वगैरे बोलते.
हो. हो, हो.
तू पण तीच भाषा बोलतो, तर ती भाषा शिकण्यासाठी काही केलं होतंस का?
नाही, शिकण्यासाठी म्हणजे अ, जेव्हा कोरोना होता तेव्हा मी एक दोन वर्ष आपल्या गावालाच होतो, म्हणजे अकोला साईडला. अ, तर तर तिकडे राहू राहू मित्रां त्यांच्या गावाच्या पोरांसोबत मिळू मिळू मग माझी भाषा पण तशी झालती. तर पप्पा तर पप्पाला एक ॲडव्हान्टेज भेटला की माझी भाषा पण तशीच आहे. मी लुक्स पण तसाच देतो अ, त्या रोलसाठी. तर पप्पानी सिलेक्ट केलं आणि मग माझी भाषा पूर्ण तशीच वाटत होती. पूर्ण अ, नागपुरी स्टाईलची हिंदी, मराठी मिक्स. आणि अ, देशपांडे मॅडम जे माझी आजीचा रोल केला त्यांनी, त्यांच्यासोबत मला खूप काम करायला चांगलं वाटलं, कारण की त्यांची आणि माझी बॉन्डिंग फिल्ममध्ये खूप चांगली दाखवली आहे. म्हणजे फनी, कॉमेडी, चांगली बॉन्डिंग. मी क्वेश्चनच क्वेश्चन विचारलं त्यांना, क्वेश्चनवर क्वेश्चन, आणि ते पण फनी रिप्लाय देत आहे की कोणी असणार असं वगैरे.
अ, क्रिश, या चित्रपटाचा आपण पूर्ण जर एकंदर विचार केला तर तुझी भाषा ही जेवढी छान फ्लेवर घेऊन येते, ग्रामीण भागातला विशेष करून विदर्भातला जो फ्लेवर आहे तो फ्लेवर घेऊन येते.
हां.
मात्र त्याचबरोबर तुझी जी आजी आहे ती आणि तू एकदम इनोसंट होते असं तू आत्ताच सांगितलं. मला सांग, तुझ्या वडिलांचं तुला राज मोरे साहेब ज्यावेळेस हे पिक्चर डिरेक्ट करत होते त्यावेळेस तुझे पप्पा तुला घरचे पप्पा जास्त आवडत होते की सेटवरचे डिरेक्टर पप्पा जास्त आवडत होते?
हां.
आता डायरेक्टर पप्पा जास्त आवडत होते.
का बरं?
आणखी आता काय ला- तेव्हा माझ्या पप्पासोबत काय जास्त बोलणं नाही होत होतं. पप्पा आपल्या वर्कमध्ये म्हणजे डायरेक्शन पूर्ण सांभाळत होते. तर पप्पा काय, पप्पा सीन मला पूर्ण समजत होते की असं असं करायचं आपल्याला.
अच्छा.
मग बिंदास, अगर चुकलं तर आपण रिटेक वापिस देऊ, वापिस घेऊ. काय चुकलं तर वापिस घेणार आपण. तर मला काय असं प्रेशर नव्हतं कोणाचं माझ्यावर की आता मला कोणी प्रेशर टाकलंय की तुला हेच करायचं आहे. काही गलत झालं तर पप्पा म्हणत होते आपण आपण रिटेक करू वापिस. तर मला माझ्यावर.
या रिटेकवरनं जी या रिटेकवरनं मला आठवलं, हा प्रश्न खरं तर राज मोरेंसाठी आहे.
हा हा.
मोरे साहेब, मराठी चित्रपटांना तांत्रिकदृष्ट्या थोडंसं मागासलेलं मानलं जातं. म्हणजे आपण तेलुगू चित्रपट बघितलेत किंवा तमिळ चित्रपट बघितलेत, अगदी आत्ता आलेला दाक्षिणात्य चित्रपट पुष्पासारखा पिक्चर असेल किंवा किंवा हिंदी चित्रपट, याच्यामधलं व्हीएफएक्सचं काम, यांच्या कॅमेऱ्याचं काम, यांच्या कॅमेऱ्याची क्वालिटी, यामध्ये मराठी चित्रपट कुठेतरी मागे पडतात. बहुतांश मराठी चित्रपट, सगळेच नाही म्हणत आहे मी, काही चित्रपट खूप दर्जेदारही असतात. तुमचा या बाबतीतला चित्रपट जरा दर्जेदार झालाय शूट वाईज म्हणून, पडद्यावरती जो दिसतोय तो, तर मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की काय नेमकं आपली तांत्रिक बाजू होती आणि आपण ती कशी सांभाळली?
नाही नाही, त्याच्यामध्ये काय होतं की मराठी फिल्म तुम्ही बोलताय, एक तर काय बजेटचा खूप प्रॉब्लेम असतो मराठी फिल्मला. आणि ज्या स्केलवर आम्ही फिल्म बनवली, खरं तर माझे जे प्रोड्युसर आहेत मायकल थेवर, ज्यांनी या संपूर्ण प्रोजेक्टला फंडिंग केलेली आहे माझ्या प्रोजेक्टला, जे युएसए ला असतात. आणि हा प्रोजेक्ट खूप लोकांकडे घेऊन गेलो होतो मी. तर त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना त्यांना सब्जेक्ट आवडला आणि त्यांना मी काय सांगितलं की ज्या लेवलवर आपल्याला टेक्निकली तो फिल्म बनवायची आहे तर तो फिल्म दिसायला पाहिजे काय. तर त्या प्रकारे मी टीम जमा केली. माझी एक डीओपी विजय मिश्रा, त्या प्रकारे टेक्निकल टीम होती, साऊंड. पहिल्यापासून एक डोक्यात होतं की करायचं तर ते चांगल्या चांगल्या लेवलची फिल्म आहे. आपण जे बघतो नेटफ्लिक्स, अमेझॉनला जे फिल्म बघतो, टेक्निकली ते फिल्म त्या लेवलवर असतं.
काय फरक वाटतो मराठीतल्या ज्या बहुतांश फिल्म्स असतात किंवा जे नवीन चित्रपट दिग्दर्शक प्रोड्युसर येतात, तांत्रिकदृष्ट्या ते कुठे कमी पडतात जो तुमचा ऍडव्हान्टेज होता? जसं तुम्ही मध्यंतरी आपण भेटलो होतो तेव्हा तुम्ही मला कॅमेऱ्याविषयी सांगत होते तुमच्या.
नाही, कसं असतं की प्रत्येकाचं एक विजन असतं. माझं पहिल्यापासून विजन होतं की मला जर फिल्म करायची असली की त्या लेवलवरच मला ती व्हिज्युअली दिसायला पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल या फिल्मचे लोकेशन्स, लोकेशन पहिल्यांदा माझ्या विदर्भातले लोकेशन येत आहेत या फिल्ममध्ये. आणि फिल्म कशी दिसेल पहिल्याच आम्ही आमच्या स्टोरी बोर्डवर आम्ही तयार केली होती माझ्या डीओपीने. ते कसं असायला दिसेल, व्हिज्युअली काय स्ट्रॉंग दिसेल फिल्म. कारण सब्जेक्ट मांडताना मला असं वाटतं की ते स्ट्रॉंगली तुम्हाला मांडता आली पाहिजे तरच ते व्हिज्युअल, कारण की कोणती गोष्ट व्हिज्युअली ते चांगली दिसायला पाहिजे तेव्हा ते सुंदर वाटते. काय
चित्रपटाचं खरं तर एक काळ होता की सलीम जावेद सारखे चित्रपटाचे डायलॉग लिहिणारी जी लोक होती त्यांच्या नावानेच चित्रपट अनेकदा विकला जायचा, चित्रपट लोक बघायला यायचे.
हा
आपल्या चित्रपटामधले किमान दहा डायलॉग असे आहेत की जे मला आत्ता प्रेक्षकांना सांगायची इच्छा होते, अनिवार्य इच्छा होते, इतके ते सुंदर झाले आहेत.
हो हो हा हा
ते ती प्रोसेस काय होती नेमकी?
अं, नाही, कस काय आहे की डॉलर म्हणजे माझा जो रायटर आहे कैलाश वाघमारे, अं, खरं आणि पूर्ण लिहिल्यानंतरच आम्ही विचार केला की राजकुमार तागडे यांना आम्ही ॲज अ डायलॉग रायटर म्हणून आणले याच्यात, आणि त्यांनी सुंदर डायलॉग लिहिले फिल्मचे. तुम्ही बघितले की फिल्म अक्षरशः लोक क्लॅपिंग करतात, लोक एन्जॉय करतात ते डायलॉग.
सर जनरली हा आपण बोला आपण बोला.
आणि हे तुमचे ना आमचे वाटतात डायलॉग खरं तर. हा तोच आहे की आपल्या दळणवळणातले डायलॉग आहेत खरं तर.
सर मला खरं तर प्रश्न हा पडत होता की अशा पद्धतीने ग्रामीण भागाच्या बेसवरती किंवा त्या बॅकग्राऊंडवरती ज्यावेळेस चित्रपट बनव बनतात किंवा बनवले जातात त्यावेळेस ते खूप प्रचारकी असतात किंवा त्याच्यात भाषण असतात मोठी मोठी लांब लांब, किंवा त्याच्यामध्ये काहीतरी तत्वज्ञान द्यायचा प्रयत्न असतो. या चित्रपटामध्ये मात्र तसं दिसत नाही, ते मनोरंजनाच्या माध्यमातूनच येत आहे. तर हे का करावं असं वाटलं किंवा अशाच पद्धतीने का करावं असं वाटलं?
नाही, ते कसं आहे की व्हिज्युअली दिसायला पाहिजे. फिल्म ही व्हिज्युअल मीडियम आहे. का होतं की आपण मराठी फिल्म जास्त वोकॅब्युलरी जास्त असते मराठी फिल्मला त्याच्यामध्ये, कारण की हे नाटकापुरतं ठीक वाटतं मला, पण फिल्म ही गोष्ट व्हिज्युअली सांगणारी गोष्ट आहे आणि आपण व्हिज्युअलच्या थ्रू जास्त सांगितलेलं आहे खरं त्याच्यामध्ये.
ग्रामीण चित्रपटांमध्ये मग तो आता नागराज मंजुळे असतील, त्यांची एक ग्रामीण चित्रपटांची पूर्ण रांगच आली होती, म्हणजे आपण बघितलं, आणि त्यांनी शंभर शंभर कोटीचाही काही त्याच्या चित्रपटांनी, एक मराठी चित्रपटांनी गल्ला जमा केला. अशा परिस्थितीमध्ये त्या पद्धतीचं मनोरंजन करतानाच प्रबोधन सोबत करावं असं का वाटलं? काय तो नेमका विचार होता तुमचा? तुम्ही स्वतः खरंच जे पिक्चर मधून सांगतायत, चित्रपटातून सांगतायत, ते तुम्हाला स्वतःला कन्व्हिन्सिंग वाटतं का? तुम्ही कन्व्हिन्स आहात का त्या विचाराशी?
नाही, खरं तर ही स्टार्टला मी हिंदी विचार केला होता खाली, खरं सांगतो, म्हणजे हिंदी बनवायची असं मला वाटत होतं, पण नंतर वाटलं की हा मातीतला विषय आणि माझ्या भाषेला घेऊन मी जास्त हे होतो. म्हणजे अख्खी फिल्म ही वऱ्हाडी भाषेमध्ये आहे, वऱ्हाडी भाषा आणि तिकडची आमची जी हिंदी आहे त्या लँग्वेजला घेऊन मग मला असं वाटलं की नाही, ते कम्प्लीट व्हायला पाहिजे. आणि ते कम्प्लीट झाल्यानंतर मला असं वाटतं खरं तिला मातीचा रंग लागलाय. ती जी भाषा आहे, विदर्भीय भाषा आहे, ती खूपच अशी गोड भाषा आहे आमची आणि खूप अशी सुंदर वाटते फिल्ममध्ये. आणि गोष्ट मला असं वाटते की ती ग्रामीण असो या शहरी असो, ते सर्वप्रथम ते तुम्हाला तुमची गोष्ट वाटायला पाहिजे.
प्रेक्षकाला. आणि मला असं वाटतं की खालिद ही खालिद ही तुमची गोष्ट आहे, आमची गोष्ट आहे, सर्वांना वाटेल.
सर हा सर नाव ऐकल्या ऐकल्या थोडस असं भुवयावरती जातात जरा. आम्हाला नाव अजूनही म्हणजे संपादक आहेत मुक्तपीठचे मुख्य तुळशीदास भोईटे सर, तर त्यांनी मला मी जेव्हा चित्रपटाचं नाव सांगितलं, आमचं बोलणं झालं त्यावेळेस त्यांनी सुद्धा मला दोनदा विचारलं, काय नाव आहे, काय नाव आहे, हे नाव काय आहे नेमकं?
नाही, नाव जस्टिफाय आहे. नाव तुम्ही फिल्म बघितल्यानंतर जेव्हा हा चित्रपट रिलीज होईल त्याला जस्टिफाय नाव आहे खालिद का शिवाजी, कारण की तो खालिदचा शिवाजी आहे, त्याच्या दृष्टीतून तो त्यांनी बघितलेला शिवाजी आहे खरं तर. आणि तो त्याच्या भाषेतला. आणि मला असं वाटतं की असं नाही की एक प्रोपगंडा म्हणून मला काही नाव टाकायचं होतं म्हणून ते ते फिल्मला जस्टिफाईज नेम आहे. चित्रपट बघितल्यानंतर प्रत्येकाला वाटेल की हेच नाव असायला पाहिजे.
चित्रपटामधला एक स्टार तर आपल्यासोबत बसलेला आहे, ह्या व्यतिरिक्त अजून कोण कोण आहे आणि त्यांच्याबरोबरचे अनुभव कसे होते?
याच्यामध्ये म्हणजे माझी टीम, खरं सांगतो की हा चित्रपट जो बनला खरं तर एक चांगल्या टीमशिवाय तुम्ही चित्रपट बनवू शकत नाही. एक तर माझे प्रोड्युसर मायकल थेवर, ज्यांनी होल या प्रोसेसला मला सपोर्ट केला. त्यानंतर माझा रायटर आणि यातला एक अभिनेता म्हणजे कैलाश वाघमारे, त्यानंतर भरत गणेशपुरे जो माझ्याच गावचा माझा मित्रच आहे, त्यांनी खूप सपोर्ट केला. त्यानंतर प्रियदर्शन जाधव जो लीड करतो याच्यामध्ये, सुषमा देशपांडे मॅडम, त्यांनी ऐकल्या ऐकल्या त्या या प्रेमात पडले, या कथेच्या प्रेमात पडले खरं तर ते. आणि स्नेहलता तागडे, ती पण जी खालिदची आई आहे. आणि खालिदची कास्टिंग एक वेगळ्या प्रोसेसने केली आम्ही, असं नाही की तो माझा मुलगा आहे. प्रॉय बायकादा याची एक आम्ही वर्कशॉप झालं आणि खूप त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाच सहा महिने त्याचं एक प्रॉपरली वर्कशॉप चाललं. आणि याच्यामध्ये लोकल आर्टिस्ट जास्त आहेत, ninety five percent local artist आहे विदर्भातले. याच्यामध्ये अकोला, नागपूर, त्या आमच्या विदर्भातले खूप चांगले चांगले कलावंत आहेत याच्यामध्ये. अमरावती साईडचे मुलं आहेत, त्याच्यामध्ये वैभव उगले म्हणून एक मुलगा आहे, अंकुर वाडवे पण आहे, असे खूप सारे मुलं आहेत याच्यामध्ये. सुंदर काम केलं सर्वांनी, सुंदर काम केलं.
प्रियदर्शन बरोबर काम करताना प्रियदर्शनचा एकंदर कॅनव्हास बघितला तर प्रियदर्शन खूप व्हर्सटाईल ऍक्टर्स पैकी आहेत आणि मी चित्रपटामध्ये त्याला बघितलं, तो प्रियदर्शन आहे, प्राजूचा प्रियदर्शन आहे असं खालिदचा प्रियदर्शन बघताना जाणवत नव्हतं. त्याच्याबरोबरचे अनुभव कसे होते प्रियदर्शन बरोबरचे?
नाही, खूप छान, खूप छान. म्हणजे प्रियदर्शननी कथा ऐकतं त्याच्यातच प्रेमात पडलं. ज्या दिवशी मी त्यांना कथा ऐकवली होती फोनवरच, आणि त्यानंतर आणि खूप सटल तुम्ही फिल्म बघितलेली आहे आणि खूप सटल त्यांनी रा काम केलेलं आहे. म्हणजे त्याच्यातला जो खालिदचा वडील आहे त्यांनी खूप छान उभा केलेला आहे खरं फिल्म.
खरं तर हा प्रश्न मी पहिले विचारायला पाहिजे होता, पण मी तो मुद्दामून राखून ठेवला, कारण की ते पारंपरिक पद्धतीने की आता कसं वाटतंय तुम्हाला हा चित्रपट कान्सला गेलाय, तर हा प्रश्न मी म्हटलं जरा शेवटी विचारू, आधी चित्रपटाविषयी बोलूयात. खरंच काय भावना आहेत हा चित्रपट कान्सला ज्यावेळेस जातो? कान्स म्हणजे तसं बघायला गेलं तर चित्रपट सृष्टीमध्ये एक ऑस्कर आणि दुसरं कान्स, हे म्हणजे मक्का मदिना किंवा पंढरी आपण म्हणूयात त्याला, काशी पंढरी असं ते आहे चित्रपटांसाठीच. तर तुम्ही चित्रपटांच्या पंढरीसाठी तुमचं चित्रपट निवड झालाय, आज काय भावना आहेत?
नाही, चांगलं वाटतं, कारण की आपण चित्रपट खरं तर हा लोकांसाठीच बनवतो आणि कान्स हे एक फार मोठं फेस्टिवल आहे, जगातला एक नंबर फेस्टिवल आहे. प्रत्येक फिल्म मेकरला वाटतं की आपली फिल्म तिथे जायला पाहिजे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी ज्या खरं तर मी thanks म्हणतो ज्या ज्युरींना, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला ज्यांनी फिल्म निवडली. याच्याही पहिले काही चांगल्या फिल्म फेस्टिवलला फिल्म गेली, दाखवण्यात येत आहे आणि खरं तर हिचा प्रवास चालू झालेला आहे आणि यावर्षी ते सर्वांच्या रिलीजच्या वाटेवर आहे. पब्लिकसाठी ते थिएटरमध्ये येईलच, पण कान्सला जाते ही माझ्यासाठी आणि माझ्या संपूर्ण टीमसाठी एक फार मोठा उत्सव आहे आणि चांगलं वाटते सर्वांना.
मी क्रिशला विचारतो आता. क्रिशनी खरं तर सांगितलं पाहिजे, कान्सला पिक्चर जातोय, तू कान्सला जाणार आहेस की नाही?
हो, आता पप्पा आणि मी बघायला लागणार आता.
तर तुला जायचंय की नाही पण कान्सला?
हो, जायचंय जायचंय.
मग बॅकपॅक करायला कधीपासून सुरुवात?
<chuckles>
नाही केली अजून बॅकपॅक?
नाही, आज आजच न्यूज आली आणि आज खूप छान वाटत आहे की आपली माझी पहिली फिल्म ते पण कान्सला सिलेक्ट झाली.
मला मोरे साहेब एक शेवटचा प्रश्न घेऊयात आणि आपण आता थांबूयात. आपण चित्रपटाविषयी खूप भरभरून बोलतोय, पण एक प्रश्न मला सतत तुम्हाला विचारावासा वाटतोय. हा फेस्टिवलला अनेकदा चित्रपट जातात, दर्जेदार असतात, खूपच दर्जा वरच्या दर्जाचे असतात, पण अशा फेस्टिवलला जाणाऱ्या फिल्म्सकडे जनरली त्या एक्सपेरिमेंटल फ्री फिल्म्स आहेत असं म्हणून बघितलं जातं आणि त्या थिएटरपर्यंत यायला वेळ लागतो.
हा हो
आपल्या फिल्मचं नेमकं काय आहे? थिएटरमध्ये आम्हाला दिसणार का? दिसणार असेल तर कधी दिसणार आहे?
नाही का
काय नेमका प्रवास आहे?
नाही का होतं की फेस्टिवल्स जाणाऱ्या फिल्म्स लोक फेस्टिवल्स तिचा प्रवास काय आहे की डिस्ट्रीब्युशन आणि थिएटर रिलीज हा संपूर्ण वेगळा प्रकार आहे आणि थिएट्रिकल फिल्म्स हा त्या लेवल पण मला असं वाटतं की Khalid is a theatrical film आणि ते संपूर्ण लवकरात लवकर प्रेक्षकाच्या भेटीला येईल असं मला वाटतंय. कारण आपण खूप साऱ्या स्टुडिओजला दाखवली, त्यांना आवडली फिल्म, लोकांना फिल्म आवडते आणि हीच ही आलेली आजची न्यूज आहे ते सर्वांना सुख देणारी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की खालिदच्या मागे निश्चित लोक उभे राहतील.
खालिदच्या मागे पूर्ण महाराष्ट्र उभा राहील याविषयी शंका नाही. मी चित्रपट बघितलाय म्हणून मला हा आत्मविश्वास आहे चित्रपटाविषयीचा. आणि प्रेक्षकांना की चित्रपट ज्यावेळेस थिएटरमध्ये लागेल, मराठी चित्रपट ज्यावेळेस थिएटरमध्ये लागतो त्यावेळेस तो थिएटरमध्येच जाऊन बघा. ओटीटीवर यायची वाट बघू नका. ओटीटीवरती जेव्हा येईल तेव्हा येईल, पण अप्रतिम चित्रपट आहे. जिथे संधी मिळेल तिथे हा चित्रपट तर बघाच, पण रिलीज झाल्यानंतर नक्की बघा. आणि ज्या पद्धतीचं वातावरण सध्या महाराष्ट्र जी
नाही, मला एवढंच सांगायचं की खालिद बघितल्यानंतर तुम्ही खालिद घरी घेऊन जासाल एवढं मी सांगू शकतो तुम्हाला.
नक्की, म्हणजे खालिदच्या बाबतीमध्ये आपण स्वतः खालिद बनून थिएटरमध्ये येत नसलो तरी बाहेर जाताना आपण खालिद बनून जातो. आपण ते तो इनोसन्स घेऊन जातो, तो सेन्स घेऊन जातो आणि तो विचार, तो थॉट घेऊन जातो की छत्रपती शिवाजी महाराज नेमके कुणाचे आहेत. याच मुद्द्यावरती सध्या महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब, इतिहास आणि अजून इतर बरंच काही. मात्र अशा परिस्थितीमध्ये एक अत्यंत दर्जेदार चित्रपट आपल्या भेटीला येतोय लवकरच. आता त्याची निवड कान्ससाठी झालेली आहे. आम्हा मुक्तपीठच्या सगळ्या प्रेक्षकांकडनं, आमच्या सगळ्या दर्शकांकडून, Muktpeeth परिवाराकडून, कुटुंबाकडून राज मोरे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्हाला खात्री आहे की अटकेपार झेंडा फडकवणाऱ्या मराठी भाषेचा झेंडा कान्समध्येही यावर्षी फडकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळेजण बघत राहा Muktpeeth.